घ्या घ्या घ्या.
आता बरं बदलून घे ना.
किंवा तेच घे, तेच घे, तेच घे.
काचेच्या बशीत बदामी हलवा, अभिजितरावांचं नाव घेते, सासूबाईंना बोलवा.
हां हां, घे. चांगलं घ्या आणि माझंच घे. तेच हां.
किशोर कुमार तेंडुलकर, अमिताभ यांचा आहे यांच्यावर प्रभाव. अहो सचिनराव, आमच्याकडे पण, आम्हाला पण द्या कधीतरी भाव.
हां.
रूपासारखा रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, चंद्रभागेत 770 नावा, आधी आळंदी दावा, आळंदीचा जुडा, पंढरपूरचा पुडा, कोकणाचे फणस, वसईची केळी. शिवाजीरावांचं नाव घेते नातीच्या बारशाच्या वेळी.
Good good good. सुरू.
राजवीच्या बारशाला जमल्या सगळ्या गृहिणी, स्वप्नील माझं विठ्ठल, मी त्यांची रुक्मिणी.
क्या बात. हां.
देवी कलकत्ताची कालिका, शिरीषरावांचं नाव घेते, नरोड्यांची बालिका.
अरे वा वा, चांगलं.
हिरवं हिरवं लिंबू बारसं, प्रशांतरावांचं नाव घेते, आज आमच्या बाळाचं बारसं.
या. हां.
गणपती बाप्पाला केला होता नवस, आज आहे माझ्या बाळाचा बारशाचा दिवस. तिचं काय घ्यायचं? बाळाच घ्यायचं ना. हा? बास की काय?
घ्या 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 की ऐश्वर्या.
मी तर साजली.
कोणाला? त्यांना. तुम्हाला काय कटलेट? तुला काय आणू? तुला स्नेहा? काय ना? हां, हो दे की. व्हायरलच करायचं आहे, फेमस करायचं आहे. आता ते पाळण्याचं घेतलं आहे मी.
काय सूर आहे म्हणणार.
त्यांचा तिचा आवाज चांगला आहे.
आवाजामध्ये स्वर आहे.
हो, पहिल्यापासून चांगला आहे.
हा, म्हणजे गाणं जसं गातात की नाही तसं त्यांच्या आवाज छान आहे. आवड आहे का तुम्हाला गाण्याची? हा, लक्षात येते.
काय? हमको छोड़. हो का?
गडी नाही, गडी स्वतःच घेत होते.
हां.
कसला बडीवर चाललाय तुमच्या मधलं?
ते काय म्हणताय, जेवणाची तर सांगायला पाहिजे आधार ठेवा म्हणून. म्हणलं आता हे गड्या माणसाचं काम आहे का बायकांचं काम आहे?
उशीर होतोय.
म्हणलं त्याच्या हसणार सगळी.
काय झालं? ए, थांबा, मला कळू द्या काय म्हणते तर. म्हणजे बापू काय
मी नाही बाबा.
यायचं चाललंय.
तू दिसले ना म्हणून दाजी बोलतात.
दाजी तसं म्हणते, अरे बघ, मी तर मटण खात पण नाही, हिलाच लागतं, हिलाच लागतं.
नाही, नाही, तुलाच लागतं.
असं काय रोज
तुला बनवायला लागतं.
पण आल्यावर खातच की माणूस, काय रोज आणतो का तेव्हा?